केज तालुक्यातील एक आध्यात्मिक ठिकाण म्हणून उत्तरेश्वर पिंपरीकडे पाहिलं जातं. पंचक्रोशीतील लोक महाशिवरात्रीच्या यात्रेसाठी इथे येतात. 3 दिवसाची यात्रा असते. आपण मागं बघू शकतो, आज दुसरा दिवस आहे यात्रेचा आणि उत्तरेश्वराचं हे मंदिर या ठिकाणी माझ्या मागं बघतोय आपण. मध्ये आपण बघितलं की प्रचंड मोठी रांग लागलेली आहे दर्शनासाठी. 3 दिवस लगातार इथली यात्रा चालते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या पंचक्रोशीतील लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. कळंब, धारूर आणि केज तालुक्यातील आणि इतरही पंचक्रोशीतील लोक मोठ्या संख्येनं या यात्रेला हजेरी लावत असतात. खरं तर आपल्याला माहिती, पूर्वजांनी यात्रा बरोबर महाशिवरात्रीचे हा काळ म्हणजे शेतीची कामं संपलेली असतात आणि शेतकरी वर्ग मोठ्या संख्येनं या यात्रेत उपस्थित असतो. आणि आजही दरवर्षी गेली काही दशकापासून आम्ही पाहतोय की उत्तरेश्वराच्या या यात्रेला प्रचंड मोठ्या संख्येनं भाविक येतात. खरं तर याला काही रामायणातली एक आख्यायिका आहे. ती आख्यायिका अशी आहे की दंडकारण्य हे असल्याचं सांगितलं जातं. आता या आख्यायिका किती खऱ्या किती खोट्या या आपल्याला आध्यात्मिक क्षेत्रात जाऊन ते शोधावं लागेल. मात्र जे तोंडी काही सांगितलं जातं तो भाग असा आहे की या ठिकाणी श्रीराम हे जेव्हा दंडकारण्यामध्ये या ठिकाणी होते तेव्हा काळेगाव या ठिकाणी जटायू पक्ष जखमी अवस्थेत त्या ठिकाणी त्यांना दिसला, म्हणजेच त्या ठिकाणी त्याच्यावर काळ ओढवला होता. आणि उत्तरेश्वर आणि त्याच्यानंतर त्या जटायू पक्षाचं निधन झाल्यानंतर श्रीरामचंद्राने या उत्तरेश्वर या पिंपरी या ठिकाणी त्या अंतिम काही संस्कार करून या ठिकाणी एक पिंड तयार केल्याचंही सांगितलं जात आहे. आज बी आपण बघतो, याच कारणाने हे आध्यात्मिक ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. खरं तर अलीकडच्या काळात जे आध्यात्मिक वर्चस्ववादाची एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळं पिंपरीचं महत्त्व काही कमी करण्याचाही प्रयत्न झालेला आहे. परंतु शेवटी जी काही मूळ धारणा आहे, श्रद्धा आहे लोकांची, ती याच ठिकाणी आहे आणि म्हणून आजही लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. आज दुसरा दिवस आहे, आपण बघणार आहेत खरी यात्रा भरते ती नदीच्या पलीकडच्या साईडला. या ठिकाणी दर्शनासाठी सकाळपासूनच पहाटपासून रांगेत लोक उभे राहतात आणि मोठ्या संख्येनं आज बी आपण मंदिरात बघितलं तर फार मोठी रांग सध्या दर्शनासाठी लोकांची आहे. काल एकादशी निमित्त मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी हजेरी लावतात. मात्र काही लोक दुसऱ्या दिवशी येतात, कारण गर्दी कमी झाल्यानंतर या ठिकाणी यावं असं या उद्देशानं आजही तितक्यात आणि विशेष म्हणजे तिसऱ्या दिवशी सुद्धा इथली यात्रा चालू असते. आता आपण काही बघणार आहेत, काही अंदाज घेणार आहेत या यात्रेतील जी काही काही ठिकाण आहेत त्यालाही आपण पाहणार आहोत.
खूप मोठ्या संख्येनं विक्रेते या ठिकाणी जत्रेत हजेरी लावतात. विशेष म्हणजे पोलीस बंदोबस्ती या ठिकाणी मोठा ठेवला जातो. आपण बघू शकताय, पोलिसांचा बंदोबस्ती या यात्रेला चांगल्या प्रकारे असतो आणि भाविक मोठ्या संख्येने येतात. विक्रेते मोठ्या संख्येने असतात. खरं तर हे मंदिराच्या परिसरातील विक्रेते आहेत, मात्र आपण जर बघितलं खरी यात्रा ही नदीच्या पलीकडल्या तीरावर भरते, त्यामुळं त्याही ठिकाणी आपण जाणार आहोत आणि अंदाज घेणार आहोत की या यात्रेचं यावर्षीचं स्वरूप कसं आहे ते. यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भक्त किंवा यात्रेकरू आलेले या ठिकाणी दिसत आहेत. भक्तांना रांगेत दर्शन मिळावं यासाठी ही रांगेची व्यवस्था या ठिकाणी केलेली आपल्याला दिसते. खरं तर आता सायंकाळी भक्ताची संख्या कमी झालेली आहे, मात्र सकाळी या पूर्ण रांगेत हे सर्व भक्त हे इथून दर्शन घेताना आपल्याला दिसतात. हे आहे उत्तरेश्वर मंदिराचा पूर्वेकडील प्रवेशद्वार. आपण बघू शकतो यावर्षी सुशोभीकरण चांगल्या प्रकारे करण्यात आलेलं आहे. हा पूर्वेकडील प्रवेशद्वार आहे जिथून लोक दर्शनासाठी रांगेत पुढे सरकतात.
बांधकाम चालू आहे, सढळ हाताने मदत करा. टिकले साहेब तांदूळवाडीकर या भावी भक्तांनी 51 रुपये देणगी दिलेली आहे. धन्यवाद.
हा यात्रेकडे जाणारा हा एक मार्ग. खरं तर दोन भागानं मंदिरापासून आपल्याला यात्रेकडे जाता येतं. यात्रेत आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात ते असे विविध खेळ करणारे काही लोकसुद्धा आपण बघू शकता. या ठिकाणी कसरतीच्या खेळाचा हा एक छोटासा प्रकार आपल्याला या ठिकाणी जत्रेत, कारण लहान लहान मुलांच्या कसरती दाखवून.
युट्यूब चॅनल
आपल्याला जाता जाता आपण पाहतोय भाई मोहन गुंड सहपरिवार यात्रेत आलेले आहेत. खरं तर असे अनेक नेते येतात यात्रेला या, कारण केज आणि तालुक्यातील परिसरातील बरेचसे राजकीय मंडळी, सामाजिक क्षेत्रातील लोक यात्रेत जरूर येतात. काय सांगाल भाई, यावर्षी यात्रा कशी भरली, काय वाटते तुम्हाला? सहपरिवार आलेला आहे तुम्ही.
तसं तर एक ग्रामीण भागामधली, मराठवाड्यामधली म्हणा, जिल्ह्यामधली म्हणा, तालुक्यातली म्हणा, इथं सगळे गोरगरीब 12 महिने कष्ट करणारा समाज इथं येत असतो आणि एक या यात्रेमध्ये येण्याचा आनंद सर्वसामान्य लोकांना एक वेगळाच असतो. त्याच्यामुळे इथं बारीक मोठा काही नाही, सर्वसामान्य लोक या बाजारामध्ये फिरून या आनंद घेत असतात.
आनंद घेतात. नक्कीच यात्रा आणि या यात्रेमध्ये खरं तर सगळेच आध्यात्मिक क्षेत्रात असतील किंवा ज्यांना तुम्ही म्हटलात तसं काही काही म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक या ठिकाणी सहभागी होतात. ओके. या चिमुकले सर, कुठं आली तू आता सध्या?
उत्तरेश्वर पिंपरीला.
काय नाव आहे या यात्रेचं? अच्छा.
नाही मिळणार.
या ठिकाणी आमचे माजी सैनिक, खरं तर ऑनररी कॅप्टन आहेत ते, माननीय सपाटे साहेब, अनिलजी सपाटे. काय सांगाल सपाटे साहेब, बरेचसे आपले माजी सैनिक किंवा बाकी परिवारातले लोक या यात्रेत सहभागी होतात, काय सांगाल?
खूप छान वाटलं सर. मी तर काल आलो, आज आलो, खूप खूप दर्शन व्यवस्थित झाले आणि ग्रामीण भागातले सर्व जे लोक येतात, आपले एन्जॉय करतात, बघतात वगैरे सगळं. रानपाळणे म्हणा, ते घोडे म्हणा, हे सर्व जे मनोरंजन गेम आहे ते सर्व बघतात, आनंद घेतात आणि खूप खूप एन्जॉय करतात आपल्या परिवाराबरोबर. Thank you sir. हां हां आले का यात्रेला?
आपण बघू शकतो प्रचंड मोठी गर्दी. जसं आपण यात्रेच्या बाजूनं जाल आता तर नदीच्या पुढच्या टोकाला ही यात्रा दिसते आपल्याला आणि मोठ्या प्रमाणात लोक या यात्रेमध्ये सहभागी झालेले दिसतात. वेगवेगळ्या ठिकाणाहून हे लोक येतात. विशेष म्हणजे केज तालुका, धारूर आणि कळंब तालुक्यात या यात्रेचं विशेष महत्त्व आहे. या भागातील लोक या ठिकाणी येतात. पिंपरी, उत्तरेश्वर पिंपरी या नावाने हे ठिकाण प्रसिद्ध आहे. मी आत्ताच आपल्याला सांगितलं की महादेवाची पिंड या ठिकाणी स्थित आहे, ज्या ठिकाणी उत्तरेश्वराची एक मूर्ती आहे आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी म्हणून हे सगळे भाविक मोठ्या संख्येनं या
पाणी प्यायचं आहे ना 10 रुपयाची. ओय, पाणी प्यायचं आहे ना, पाणी पाणी.
किती मिनिटाचा व्हिडिओ बनवला?